नमस्कार, मी विजय राजाभाऊ जाधव, सहशिक्षक, प्राथमिक आश्रमशाळा वारोळा, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी माझ्या शाळेतील विद्यार्थी संख्या कशी वाढली आणि शिक्षक जे विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी भटकंती करत होते ती आमची आता कशी थांबली त्याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. दोन हजार सोळा साली पहिलीच्या वर्गाला ॲडमिशन मिळत नव्हते. त्यावेळेस आम्ही गावातील परिसरातील सर्व पालकांच्या भेटी घेतल्या आणि तुम्हाला काय हवं आहे, आमच्याकडं तुम्ही का प्रवेश घेत नाही अशी विचारणा केली असता त्या पालकांनी आम्हाला सांगितलं की आमच्या मुलांना जर चांगलं दर्जेदार शिक्षण तुमच्याकडून मिळालं तर आम्ही तुम्हाला प्रवेश देऊ, नाहीतर आम्ही कितीही फीस भरून कॉन्व्हेंटमध्ये किंवा इंग्लिश मीडियमच्या शाळामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेशित करू. अशी अडचण त्यांनी आमच्यासमोर मांडल्यानंतर आमच्या सर्व टीमनी त्यांना एक आश्वासन दिलं की बाबा आमच्याकडं तुम्ही ॲडमिशन करा, आमच्याकडं ॲडमिशन केल्यानंतर तुमच्या विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येणं, गणिती क्रिया करणं आणि दर्जेदार पद्धतीचं शिक्षण देणं हे आम्ही तुम्हाला आज एक वचन देतो. अशा प्रकारे त्यांना ग्वाही दिली की या वर्षामध्ये ते त्यांचं पूर्ण होईलच आणि ते करूनच आम्ही दाखवू, आणि जर नाही झालं तर पुढच्या वर्षी हे विद्यार्थी तुम्ही कुठेही घेऊन जा, आमची काही हरकत राहणार नाही. असं रिक्वेस्ट केल्यानंतर पालकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि सर्व विद्यार्थ्यांचे त्या वर्षी पहिलीच्या वर्गात पंचेचाळीस ॲडमिशन झाले. या पंचेचाळीस मुलांवर आमच्या सर्व टीमने एक चांगल्या प्रकारची मेहनत घेऊन त्या विद्यार्थ्यांना शिकवलं, शिकण्यास प्रेरित केलं आणि चांगलं त्या मुलांना दर्जेदार शिक्षण दिलं. स्वतःपासून जेव्हा याची सुरुवात केली त्याचा परिणाम एवढा भन्नाट झाला की पालकांनी स्वतः शाळेत येऊन आम्हाला भेटू लागले आणि त्यानंतर आजपर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत आम्हाला एकही ॲडमिशन बघण्यासाठी कुठेही जाण्याची गरज पडली नाही. याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. तालखेड येथील दोन विद्यार्थी आमच्याकडं दोन हजार सोळाला प्रवेशित झाले होते. पूर्ण गाव एवढं मोठं गाव असून तेथील फक्त दोन विद्यार्थी आमच्याकडं प्रवेशास आले होते. त्यांना एवढं चांगलं शिक्षण देण्यात आलं की आज त्या गावातून आम्हाला जवळजवळ चार ॲटो म्हणजे चार वाहनं भरून स्वतः त्या वाहनाचा खर्च करून ते पालक या ठिकाणी ॲडमिशन घेण्यासाठी आतुर आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे मार्च महिना चालू असतानाच पहिलीचे अठ्ठावीस ॲडमिशन आज शाळेने पूर्ण केलेले आहेत. कारण यावर्षी भविष्यवेधीचे दर्जेदार ट्रेनिंग आमचे झाले आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून मुलांनी कसं शिकायचं हे एकदम उत्कृष्टरित्या आम्हाला शिकवण्यात आलं आणि त्या मार्गावर चालत असताना विद्यार्थ्यांची गती एवढी वाढलेली आहे आणि एवढे भन्नाट असे परिणाम आम्हाला दिसून आलेत आणि विद्यार्थी खूपच चांगल्या पद्धतीनं शिकतायत. त्यामुळं जी आमच्यावर वेळ होती की ॲडमिशन शिक्षकांचे पदं टिकवायचे असेल तर संस्थेचं प्रेशर होतं की तुम्ही विद्यार्थी आणा, ॲडमिशन करा आणि त्यावेळेसच ही शिक्षकांची पदं टिकतील, तुमची पदं टिकतील, तुमची नोकरी टिकेल. हा जो प्रेशर होता किंवा हा जो दबाव होता तो आता आमच्यावर कसल्याही प्रकारचा राहिलेला नाही. आता पूर्णपणे आम्हाला ॲडमिशन क्लोज झाला असा बोर्ड शाळेसमोर लावण्याची वेळ येणार आलेली आहे. कारण मार्च महिन्यातच पहिलीचे ॲडमिशन पूर्ण होत आहेत, दुसरी, तिसरी आणि चौथीचे तर अगोदरचेच विद्यार्थी आमच्याकडं फुलफिल आहेत. त्यामुळं आम्हाला या ॲडमिशनसाठी आता कुठं कोणाला रिक्वेस्ट करायला, कोणाला विनंती करायला, कोणाच्या दाराला जाण्याची गरज राहील नाही. हे सर्व घडून आलं आहे. स्वतःपासून सुरुवात करणं आणि स्वतःपासून सुरुवात केल्यानंतर जे भविष्यवेधी शिक्षण आहे, हे भविष्यवेधी शिक्षण ज्यावेळेस आम्ही मुलांना द्यायला लागलो त्या पद्धतीनं त्यांना शिकण्यास प्रेरित करू लागलो, वेगवेगळी आव्हानं देऊन त्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण कसं शिकता येईल याबद्दल जेव्हा त्यांना प्रोत्साहित प्रोत्साहित केलं आणि त्या पद्धतीनं विद्यार्थी शिकू लागला, त्यामुळे पालकांमध्ये आमच्याबद्दलची जी निरागसता होती ती पूर्णपणे संपलेली आहे आणि पालकं आता खूप चांगला प्रतिसाद देत असून आज यावर्षी आमच्याकडे दोनशे शहात्तरचा पट आहे एक ते चार वर्गासाठी. दहा लोकांची टीम आहे आणि ही पूर्ण टीम एकजुटीने या भविष्यवेधीच्या मार्गदर्शनाखाली, वेद टीमवर्कच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे कार्य होत आहे. धन्यवाद.